कर्तव्य कर्म म्हणजे काय, कोणाच्या बाबतीत घडतं? तर आई वडिलांच्या साठी मुलांनी जे जे कर्म करणं आवश्यक आहे त्याला कर्तव्य कर्म म्हणतात.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
कर्तव्य कर्म काय आहे? आपल्या एका स्वामी भक्तांनी प्रश्न विचारलाय. खरं पाहिलं तर कर्तव्य कर्म जे आहे हा एक फार विस्तृत असा विषय आहे. आपल्याला कर्म ठाऊक आहेत, आपल्याकडून ती घडत असतात निरंतरपणे, आपल्याकडून निरंतरपणे कर्म घडत असतात. मात्र त्यामध्ये कर्तव्य कर्म जी आहेत ती अत्यंत महत्त्वाची. कर्म घडताना काय होतं? कर्म घडताना काय होतं? तर मी एखाद्या व्यक्तीसाठी त्याला सहाय्यभूत होण्याच्या उद्देशाने जर माझ्याकडून कर्म घडलं तर त्या कर्माचे दोन परिणाम असतात. लक्षात घ्या, त्या कर्माचे दोन परिणाम असतात. ते दोन परिणाम काय आहेत? तर माझ्याकडून त्या समोरच्या व्यक्तीचं उत्तम होण्यासाठी जर कर्म घडलं तर माझ्या पदरामध्ये पुण्य पडतं, कारण माझ्याकडून त्या समोरच्या व्यक्तीच्या चांगल्यासाठी कर्म घडलं. मग त्या व्यक्तीसाठी काय होतं? तर त्या व्यक्तीसाठी ते ऋण तयार होतं. ते ऋण तयार होतं. आपण म्हणतो ना, ऋणानुबंध आहे अनेक जन्मांचा, अनेक जन्मांचा ऋणानुबंध आहे असं आपण म्हणतो. म्हणजेच माझ्याकडून उत्तम कर्म घडलं, समोरच्या माणसाच्या हिताचं कर्म घडलं तर मला पुण्य प्राप्त होतं आणि त्या समोरच्या माणसासाठी ऋण तयार होतं. हे कर्म आहे. मात्र कर्तव्य कर्म काय आहे? कर्तव्य कर्म घडताना त्याला दोन परिणाम नसतात. अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. कर्तव्य कर्म घडताना त्याचे दोन परिणाम नसतात, एकच परिणाम असतो. आता म्हणून कर्तव्य कर्म म्हणजे काय, कोणाच्या बाबतीत घडतं? तर आई वडिलांच्या साठी मुलांनी जे जे कर्म करणं आवश्यक आहे त्याला कर्तव्य कर्म म्हणतात. साधं उदाहरण देतो.
आई वडील आजारी आहेत, त्यांना रुग्णालयात नेलं, त्यांचा औषधोपचार केला, तर ते कर्म जे आहे ते मुलांचं कर्तव्य कर्म आहे. ते उत्तम रीतीने जर केलं तर निश्चितच मुलं जी आहेत त्यांना पुण्य प्राप्त होतं. होय, मात्र त्यांच्याकडून घडलेल्या कर्माचं आई वडिलांवर ऋण निर्माण होत नाही. एरवी दुसऱ्यांसाठी केलं तर तो समोरचा माणूस ऋणात जातो, आई वडिलांवर त्याचं ऋण निर्माण होत नाही, कारण त्याच्याकडून कर्तव्य कर्म घडलं. आपण अनेक वेळा एखादा जीव जेव्हा मृत होतो तेव्हा त्याचं क्रियाकर्म करायचं जे असतं त्यावेळेला सुद्धा काय होतं की वडिलांचा किंवा आईचा मृत्यू झाला तर त्यांचं क्रियाकर्म करण्याची जबाबदारी, कर्तव्य हे मुलांचं असतं. पण समजा एखाद्याची मुलं लहान आहेत, ते कमवते नाहीत, त्यांना क्रियाकर्म करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेला ते कर्तव्य कोणाचं आहे? तर ज्याचा मृत्यू झाला आहे त्याचे आई-वडील जर जीवित असतील तर ते त्यांचं कर्तव्य कर्म आहे. ते नसतील आणि त्यांचे काका असतील तर त्या काकांचं ते कर्तव्य कर्म आहे. काका नसतील पण त्यांची मुलं असतील, म्हणजे याचे चुलत भावंड असतील तर त्या चुलत भावंडांचं ते कर्तव्य कर्म आहे. मग त्यांनी जर ते कर्तव्य कर्म पार पाडलं तर जो मृत झालेला आहे तो त्यांच्या ऋणात येत नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. ज्यांच्याकडून ते घडलं त्यांना पुण्य प्राप्त होणार स्वामींच्या कृपेने. मात्र जो जीवात्मा देह त्याग करून गेला आहे तो ऋणात येत नाही. म्हणून आपण अनेक वेळा म्हणतो, आपले पूर्वज पण असं सांगायचे की अरे सोयऱ्यांच्या ऋणामध्ये ठेवू नका, कारण ते त्यांचं कर्तव्य कर्म नाही. अत्यंत महत्त्वाचं आहे. कर्तव्य कर्म ज्यांचं आहे त्यांच्याकडून जर घडलं तर जाणारा जो आत्मा आहे तो ऋणात राहत नाही. मात्र दुसऱ्यांकडून जर घडलं तर त्याच्यासाठी ऋण निर्माण होतं. मात्र अनेक वेळा असं होतं की जवळचे नातेवाईक कोणीच नाहीत, चुलत भावंडही नाहीत, मग अशा वेळी काय करायचं?
अशा वेळी काय करायचं, तर जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांनी एकत्र येऊन, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी एकत्र येऊन त्याचं क्रियाकर्म संपन्न करावं, म्हणजे तो ऋणात राहत नाही. म्हणजे कर्तव्य कर्म कोणतं आहे, तर जे घडल्यानंतर ज्याच्यासाठी, ज्याच्या निमित्ताने ते केलेलं आहे तो ऋणामध्ये येत नाही. मात्र जो करतो, ज्याच्याकडून ते घडतं, तो पुण्यास प्राप्त होतो. ते कर्म म्हणजे कर्तव्य कर्म होय, अन्यथा दुसरं कर्तव्य कर्म नाही. Shree swami samarth.